आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवली तेही अगदी माफक दरात हॉस्पिटल विवेकानंद नेत्रालय आणि डोळ्यांचे ऑपरेशन विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया डोळे तपासणी चष्मा तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर प्रहार कार्यालयाच्या शेजारी सनराईज स्टॉवर श्रीधर नाईक चौक मुंबई गोवा हायवेवर कणकवली सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा इलेक्शनचं बिगुल वाजलंय त्यामुळे आता प्रशासनही अलर्ट मतदार मतदारसंघामध्ये जनजागृती व्हावी यासाठी प्रशासनाच्या वतीनं विविध कार्यक्रम घेण्यात येणार आहेत तर याच पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी मतदारांना महत्वाचं आवाहन केलं लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस भारत निवडणूक आयोगाने दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी कार्यक्रम निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे त्या अनुषंगाने रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात तिसऱ्या टप्प्यामध्ये लोकसभा सार्वजनिक निवडणूक होणार आहे त्यासाठी निवडणुकीची अधिसूचना दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध होणार असून मतदानाचा दिनांक सात मे दोन हजार चोवीस निश्चित करण्यात आलेली आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ व रत्नागिरी जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ असून रत्ना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ मत संघामध्ये कणकवली विधानसभा मतदारसंघ कुडाळ मालव मतदारसंघ विधानसभा मतदारसंघ आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ या तीन विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे जिल्ह्यामध्ये एकूण तिन्ही विधानसभा मतदारसंघात सहा लाख सत्तावन्न हजार सातशे ऐंशी इतके मतदार असून त्यामध्ये कणकवलीमध्ये कणकोली विधानसभा मतदारसंघ त्यापैकी कणकोली विधानसभा मतदारसंघात दोन लाख पंचवीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कुडाळमध्ये दोन लाख दहा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर व सावंतवाडी येथे दोन लाख एकवीस हजार आठशे चौदा इतके मतदार आहेत जिल्ह्यामध्ये तिन्ही विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये मिळून एकूण नऊशे अठरा मतदान केंद्र निश्चित करण्यात आलेली आहे आता इलेक्शनच्या बाबतीत अठरा पूर्ण झालेल्या नऊ मतदारांचा मतदानाच्या बाबतीत ऑक्टोबर तेवीस पासून नऊ मतदार जागृतीचे कार्यक्रम जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी राबवला जातात त्यामध्ये जे शासकीय जी वेगवेगळी महाविद्यालय आहेत त्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांचे मेळावे घेण्यात येऊन व विद्यार्थ्यांनी मेळाव्या नवीन मतदारांची नोंदणी करण्यात आलेली आहे करण्यात आलेली आहे आणि ही कार्यवाही जिल्ह्यामधील सर्व शाळा सर्व शाळा महाविद्यालयामध्ये करण्यात येऊन आणि आताही ती कार्यवाही सुरू आहे तसेच मतदानाचा मतदानाचे पर्सेंटेज वाढण्यासाठी स्विफ्टच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी जिल्ह्यात सुरू करण्यात आलेल्या आहे त्यामध्ये होर्डिंग लावणे रास्ताभाव दुकानदार रास्तभाव रास्तभाऊ जे पब्लिक प्लेसेस आहेत रास्तभाव दुकान आहे अशा मोक्याच्या ठिकाणी देखील वेगवेगळ्या प्रकारची मतदारांना जागृत करण्यासाठी मतदारांनी मत मतदारांसाठी जागृत मतदारांना जागृत करण्यासाठी फलक लावण्यात आलेले आहेत तसेच शाळानिहाय प्रभात फेरी देखील काढण्यात आलेली आहे आणि महत्वाच्या मोक्याच्या ठिकाणी पथनाट्य हे देखील आयोजित करण्यात येत आहे ये आणि ही ॲक्टिव्हिटी हे ॲक्टिव्हिटी ही मत ही सतत सुरू असणारी ॲक्टिव्हिटी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू असून या अनुषंगाने मतदारांना नवीन मतदारांना मतदानासाठी प्रवृत्त करणे मतदानामध्ये भाग घेण्यासाठी प्रवृत्त करणे व त्याचबरोबर नऊ मतदारांची देखील नोंदणी करणे त्या दोन्ही दोन्ही बाबी विचारात घेऊन कार्यक्रम निश्चित करण्यात आलेले आहे आणि त्या त्याच अनुषंगाने निवडणुकीच्या बाबतीत जिल्ह्यामध्ये दिवस दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच युट्यूब चॅनल